उत्साहाने जनहिताय फाउंडेशन, नाना आणि इतर सदस्य या सगळ्यांचा मी विशेष आभार मानतो, कारण महिला ह्या काबाड कष्ट करत असतात. आज तुम्हाला पाहिल्यानंतर, तुमचे चेहरे पाहिल्यानंतर तुम्ही किती कष्ट करता त्याची कुठेतरी मला जाणीव होते. मी एका कष्टकरी आईबापाचा पोरगा आहे. इथं याच्यासाठी उभा राहिलो की तुमचे चेहरे आज मला प्रसन्न दिसले, कारण सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत तुम्ही रानावनात भटकत फिरणार, संध्याकाळची चूल कशी पेटेल याची तुम्ही काळजी करणार. ही माय माऊली म्हणजे आपली आई. आणि आज तिच्या पाठीवरून शाबासकीची थाप टाकण्यासाठी जनहिताय फाउंडेशननं जो पुढाकार घेतलाय, माणूस जन्माला येतो तो समाजाचं काहीतरी देणं लागतो. मी जगलो म्हणजे जीवन जगलं असं नाही, आपण जीवन जगताना दुसऱ्याला किती हातभार लावला, आपल्या मित्राला आपण किती मोठं केलं, ही एक माणुसकी आहे. आयुष्य जगत असताना परमेश्वर शेवटी तुमच्या कर्माचा विचार करतो, तुम्ही किती कमवलं याचा विचार करत नाही. विशेष आभार साहेबांचं मानतो, यांना एक क्रिकेट खेळल्यापासून मी ओळखतो, यांच्यासोबत मी क्रिकेट खेळलोय. डोभाल साहेबांचं खूप काम मोठं आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी एक छत दिला या कार्यक्रमासाठी, कारण हे जे आशीर्वादाची तुमची पावलं आहेत, ही आशीर्वादाची पावलं त्यांना खूप काही उभारी देणार आहे. सगळ्यांनी वेळात वेळ काढून इथं व्यासपीठावर आलाय. आज जागतिक महिला दिन अर्थात महिलांचा सन्मानाचा दिवस, कारण इथं कुठं मोठमोठ्या घरातील महिला आलेल्या नाही आहेत, इथं सर्वसामान्य कष्टकरी महिला आलेल्या आहेत. आणि हे बापू असेल, त्यांचं जे जनहिताय फाउंडेशन असेल, त्यांना याची जाणीव आहे की खऱ्या अर्थानं ह्याच महिलांचा सन्मान केला पाहिजे. कारण कराडसारख्या शहरात आम्ही बघतो काही महिला हातगाड्या ओढतात, काही ऊसाचा रस काढतात, काही दगड फोडतात, काही महामार्गावर कामं करतात, काही महिला ऊस तोडतात. ह्या महिलेंना आज जाणीव नाही जागतिक महिला दिन म्हणजे काय. तर अशा महिलापर्यंत पोहोचण्याचं काम नाना हा बापू डोभाल सारखा एक कार्यकर्ता करतो आणि त्याच्या पाठीमागं थोडेसारखे माजी उपनगराध्यक्ष यांच्यासारखे लोक राहतात. ही खऱ्या अर्थानं फार मोठी गोष्ट आहे. हा कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी एका झोपडपट्टीत हे पोहोचणार आहेत, तिथं सुद्धा महिलेचा सन्मान करणार आहेत. म्हणजे बापूसारखे माणसं समाजात जन्माला आहे आणि त्यांच्या रूपानं तुम्हाला हा सन्मान मिळतो. आई बाप ही ईश्वराने दिलेली फार मोठी देणगी आहे, कारण आई बापाशिवाय हे जग अधूर आहे. आई म्हणजे खूप मोठं सामावलेलं विश्व आहे. मुलगा कसाही असो तिला सामावून घेणारी आई, संध्याकाळी वाट बघणारी आई, आईनं अथांग महासागर व्यापलेला आहे. त्याच्यामुळं बापूने आज तुम्हाला सगळ्यांना एकत्र आणले. भावानं पाच मिनिटं भावाला बोलवलं तर भाव येत नाही, मात्र त्यानं एवढी सगळे केले. रात्री साडेदहाला बापूंचा फोन आला की आपल्याला असा असा कार्यक्रम करायचा आहे. मला खूप समाधान वाटलं. मी रेठरे खुर्द गावचं आहे. माझे आईवडील काबाड कष्ट करायचे, त्यांनी आम्हाला एक शिकवलं, संस्कारानं राहावं, हे राहावा, आणि त्यांचे विचारानं आज आले. आपल्याला घडवतो आईबाप, आपल्याला लिहायला वाचायला शिकवतो तो आपला गुरु. यांच्यापेक्षा ह्या जगात कुणी श्रेष्ठ नाही. परिस्थिती कसे असो पण तुम्ही समाधानानं किती राहता हे आयुष्यात फार मोठं असतं. आज त्यांनी छोटीशी साडी आणली आहे, बहिणीसाठी असेल, आईसाठी असेल, ही साडी तुमच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकून बापू तुम्हाला देणार आहे. तुम्ही नक्कीच बापूला आशीर्वाद देणार आहे. बापू परमेश्वर तुम्हाला उदंड आयुष्य देवो आणि असेच समाज हिताचे कार्यक्रम तुमच्या हातून राबो, एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जनहिताय फाउंडेशनचे धन्यवाद घेतो. नानांना, व्यासपीठाचे सरपंच असतील, सगळ्या मान्यवरांना मी नमस्कार करतो, थांबतो आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. जगा आनंदाने जगा, पक्षासारखी उंच भरारी घ्या. नमस्कार.